फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
गावात लाईट नाहीये, गावात.
कुठल्या कोड्यात अडकवले मला? या वाड्याची जबाबदारी ज्यांच्यावर सोपवावी असे अनेक पर्याय आहेत, त्यांच्यावर जबाबदारी सोपवून निवृत्त व्हावं. पण दुसऱ्या क्षणी असं वाटतं की हे पर्याय असून नसल्यासारखेच. असं कसं? हे असं कसं?
Oh shit.
काय झालं नीलू? हां, what happen?
Actually sleep,
Sleep?
झोप नाही येत.
हां, झोप मा माझी सुद्धा झोप उडाली आहे तुला सकाळपासून ते मराठी शिकून शिकून. हरकत नाही, आपण असं करूया, आपण गप्पा मारत बसूया का थोडा वेळ?
गप.
हां, गप्पा, I mean काय तुम्ही ते चॅटिंग.
Oh chat, yeah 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 sure sure.
अच्छा, होईल chat. बरं बरं, आमचं गाव कसं काय वाटलं गाव?
गाव
गाव, village, our village. How did you like?
Yeah, yeah, it's good, it's good, yeah.
हा, आमच्या गावचा इतिहास खूप वेगळा आहे.
It, it
इतिहास मीन्स हिस्ट्री आमच्या गावची.
Oh, okay, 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 yeah.
हे सगळं वैभव आहे ना आमचं, हे आमच्या अक्कादाने उभं केलेलं आहे.
Oh, I see.
गावात त्यांच्या शब्दाला इतका मान आहे ना, <laughs> काय विचारू नकोस.
<laughs>
हे बघ, हे घर जे दिलं आहे ना, हे मला अक्कादानीच दिलं आहे, आमच्या सरकारने दिलेलं हे घर आहे. पण त्यांना वावगं अजिबात खपत नाही, बाकी सगळं करतील. हे वा
Oh, oh, you mean to say he's strict, he's strict, very
हे स्ट्रिक्ट, not नाही ॲक्च्युअली स्ट्रिक्ट तसं म्हणता येणार नाही. स्ट्रिक्ट म्हणजे तशा मायाळू पण आहेत त्या. मायाळू म्हणजे बघ कशा, you know jackfruits, I has like jackfruit.
Yes, yes, yes. Yeah.
म्हणजे ते कसं असतं, जॅकफ्रूट माहिती आहे ना, म्हणजे मराठीत काय म्हणतात त्याला, मराठीत काय म्हणतात? फणस.
Once.
Not not फणस ॲक्च्युअल, फणस.
Oh, Fanasa?
फण फणस बरोबर, म्हणजे करेक्ट <laughs> येईल तुला फणस. हां, म्हणजे बघ आता हे ते कसं आहे, ते जॅकफ्रूट कसं असतं बघ, बाहेरून काटे असतात आणि आतून अगदी गोड रसाळ.
What?
हां, जॅकफ्रूट गोड.
God, he's God?
Not not that not that God God गोड म्हणजे बघ sweet, sweet Jackfruit.
Yeah. Oh, okay.
<laughs> म्हणजे जॅकफ्रूट कसं असतं
Oh, oh, he's like a jackfruit.
पण like yeah yeah you know now you know.
He's sweet. Oh.
असं तू एक एक शब्द शिकशील आहे, काय काळजी करू नको. छान छान.
<laughs>
हं, आता ए, एचा एचा ॲपल, बरोबर, एचा ॲपल. बी, बीचा काय बरं, बीचा हां बिस्तरा, नाही नाही बेड, बेड कसं विसरतो ना मी. बीचा बेड. हां, एचा ॲपल, बीचा बेड. ए पाच वेळा लिहायचं, बी पाच वेळा. काय
काय चाललंय तुमचं? ओ, अभ्यास कसला करताय? हे काय वय आहे का तुमचा अभ्यास करायचा?
अगं इंग्रजीत लिहितोय मी.
इंग्रजीत ते कशा पायी?
हो, तुला माहीत नाही आपल्या गावात एक फॉरेनची मुलगी आली ना, मग तिच्याशी मी कसा बोलणार? इंग्रजीतच.
मराठीत बोला की.
नाही नाही, तिला मराठी येत नाही, तिचं गाव इंग्रजी, म्हणजे ती इंग्रजीतच बोलणार ना माझ्याशी, मला शिकायला नको काय.
हे समद करण्यापरीस वाडा आपल्या ताब्यात कसा येईल याचा विचार करा ना जरा.
हा केला विचार केला.
काय?
ह्या वाड्यावर कसं जायचं हा विचार पक्का झाला.
कसं जायचं?
कसं म्हणजे काय, डायरेक्ट अक्कादांकडे जाणार, त्यांना विचारणार, अक्कादा ह्या वाड्यावरचा सगळ्यात महत्त्वाचा, मोठा आणि अनुभवी माणूस कोण? कोण? तर व्यंकटेश बिवलकर, म्हणजे मी. म्हणजे तुमच्यानंतर ह्या वाड्यावरचा वारसदार कोण? तर मी, आहे ना?
खरंच की हो? नाही म्हणजे इतक्या दिवसात आपल्या लक्षात कसं नाही आलं हे? तुम्ही अक्कादांकडे जाणार, अक्कादांना सांगणार, अक्कादा लगेच हारतुरे घेऊन येतील, तुमचा सत्कार करतील, होय की नाही?
होय ग होय.
वय वय वय, वाट बघा. हे लई तेडमेड प्रकरण आहे, सरळ बोटानं नाही निघायचं हे, त्यासाठी बोट वाकडच करावं लागणार आहे.